जीवन जगू शकतो. अशा जे जे अधिकार होते ते सर्व अधिकार संविधानाने दिलेले आहेत. पण त्याबरोबर कर्तव्यसुद्धा बजावावं लागतात, जे मार्गदर्शक तत्वामध्ये सांगितलेले आहेत. मग आता कर्तव्यामध्ये काय की बा सार्वजनिक मालमत्तेचं नुकसान करायला नको, पण असं होताना दिसत नाही. काही ठिकाणी सार्वजनिक मालमत्तेचे नुकसान होते. तर असो, आपल्याला अधिकारापेक्षा कर्तव्याची जास्त जाणीव असली पाहिजे.
सर पाहू राहिले बरं सुप्या टोपले सर पाहू राहिले.
आणि आज जो संविधान दिन आहे तो त्या सर्व मूल्याची, सर्व नियमाची आठवण करून देणारा.
चाल बरं माझा गोट्यावर. टोपले सर.
काय काम केलं आहे? सर्वांनी एकदा संविधान वाचून घ्या आणि आपल्याला त्याचा सदुपयोग कसा करून घेता येईल. अरे पहिले तर बोलण्याचं स्वातंत्र्य नव्हतं, चालण्याचं स्वातंत्र्य नव्हतं, जीवन जगण्याचे स्वातंत्र्य नव्हतं. सात सात रुपयामध्ये साल भरणारे लोक होऊन गेले. आता संविधानामध्ये कुठंच लिहून ठेवलेलं नाही. प्रत्येक प्राणी मात्रा जो मुलगा कोणत्या वर्गात जातो, काय शिकतो, काही माहीत नसतं. मुलाचं जर नाव टाकलं नाही तर संविधानाच्या त्या कलम पंचेचाळीस हे त्याला मिळालंच पाहिजे, हा त्याचा अधिकार आहे. कोणाचा अधिकार आहे? सहा ते चौदा वर्ष वयोगटातील मुला मुलींचा. असो, या सगळ्या गोष्टीची जाणीव आज आपल्याला झाली. आता आजपासून असं जर झालं तर म्हणून भारताचे आजचा कोणता दिन आहे? संविधान दिन. संविधान दिन म्हणजे परत परत आठवण करून द्यावं लागेल का संविधानाच्या दिवशी? आजचा संविधानाचा दिवस आहे गळव स्मरणात राहिलं पाहिजे. जे नवीन मुलं येतील पहिले त्यांना आम्ही सांगू. हा, आपण उद्देशिकेचं, प्रस्तावनेचं दररोज
संविधानाचं महत्त्व सांगितलं त्यांनी. संविधानात असलेले अधिकार आणि कर्तव्याची जाणीव त्यांनी आपणाला करून दिली सर्वांना. आणि त्या संविधानाप्रमाणे आपण सर्वांनी वागलं पाहिजे. वागतो काय आपण सांगा बरं खरं? एक तरी हो म्हणा ना. मी म्हटलं म्हणून. त्यांच्या भाषणात मला एक ओळ जाणवली की सार्वजनिक मालमत्तेचं नुकसान करू नये, नाहीतर का मग दाखल केलं तो मुलगा घरीच राहतो, आहे की नाही? आता सार्वजनिक मालमत्तेचं नुकसान करू नये.
हे आपलं काय आहे घटनेतलं? अधिकार आहे की कर्तव्य आहे? कर्तव्य. मग चालले या भिताईवर पचक पचक थुकत. मी पाहिलं होतं सव्वीस जानेवारीच्या वेळेस कार्यक्रम झालता ना रात्रीचा, हा, भिंता पूर्ण लाल करून होत्या. मग ते सार्वजनिक मालमत्तेचं नुकसान करणं आहे का तिला सुरक्षित ठेवणं आहे, सांगा बरं? हे कर्तव्य आहे का आपलं? हेच मूल्यामध्ये शिकलो काय आपण? आले शाळेत, दिले सीसीटीव्ही कॅमेरे फोडून ठसकन. हे काय तुमचं कर्तव्य आहे का?